लहान मुलं एका महिलेचे पाय दाबतायत. अनाथ तरुण मुलीला दारूच्या बाटल्या भरायला लावल्या जात आहेत. तरुण मुलीला अमानुष मारहाण होतीये. देहविक्रयासाठी भाग पाडलं जात आहे. रोज परपुरुष येतात, अत्याचार करतात. अंगावर काटा आणणारी ही दृश्य आणि पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्राला विचार करायला लावणारा हा व्हिडिओ आहे karad तालुक्यातल्या टेंभू गावातला. टेंभू गावात सामाजिक बांधिलकीच्या नावाखाली आश्रमामध्ये मुली आणल्या जातात, त्यांच्यावर अत्याचार केले जातात, त्यांना मारहाण होते, त्यांना दारू पाजली जाते आणि सगळ्यात भीषण म्हणजे या लेकीबाळींना देहविक्री करण्यासाठी भाग पाडले जात असल्याचा आरोप एका तक्रारदार महिलेने केलेला आहे.
आई चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या मालकीण आहेत रेखा सकट, त्या भरपूर अन्याय करत होत्या. तिथे मला पण त्यांनी गोड बोलून नेलेलं, का राहण्यासाठी नेलं आश्रमात. नंतर घरातली कामं वगैरे करायला लावतात, चांगले चुंगले कपडे घाला, खायला बिला देतात, नंतर चार माणसं बोलवतात. आणि अशा मीच नाही, भरपूर महिला आहेत की त्यांच्यावर अत्याचार झालाय. आणि त्यांचा मी जेव्हा हे काम करायला नकार दिला त्यावेळेला त्यांच्या भावानी बोलवून घेतलं त्यांनी आणि मला मारहाण, दारू पाजून मारहाण करून घरात कोंडून त्या त्याच आश्रमात आत्ता एक मतिमंद मुलगी पण आहे, तिला सुद्धा तेवढाच त्रास देते, मारहाण करते, सकाळ सकाळपासून काम करायला लावते. तिथं आणणाऱ्या बायकांना कामं पण करायला लावते, ही पण कामं करायला लावते. वेश्या व्यवसाय अतिशय जोरात चालवते. तिला घर सोडून आलेली एकटीच होती, तिला कोणीचा पाठिंबाच नाहीये. तिनं हे रॅकेट चालवत चालवतच सगळा पैसा उभा केलाय. आश्रमाच्या नावाखाली सगळीकडे पावत्या फाडणे, ते त्या पैशाचं सोनं नाणं करणे, गाड्या घेणे, ट्रक घेणे, इमारत बांधणे, छोट्या छोट्या मुलांवरती अत्याचार करणे, पाय दाबायला लावणे, बायकांना सगळी कामं करायला लावणे. आणि ती स्वतः फक्त आहे ना छान राज्य जगते, तिचं आयुष्य ती खूप छान जगते, दुसऱ्यांना फक्त अन्याय करायला लावते.
संबंधित महिला ही एक वर्षापूर्वी आश्रमातल्या जाचाला कंटाळून बाहेर पडली. जेव्हा या आश्रमातल्या भयानक अत्याचाराचे व्हिडिओ बाहेर आले तेव्हा या महिलेनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. या आश्रमातले जे व्हिडिओ मिळाले त्यानुसार टेंभू येथील आश्रमामध्ये काही लहान मुलं आणि एका गतिमंद मुलीला आश्रमचालक महिला पाय दाबायला लावत असल्याचा संतापजनक दृश्य व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले.
सौर्या म्हणतो या बाई किस्त गोर आहे.
या गतिमंद मुलीने जर सांगितलेले काम ऐकलं नाही तर तिला मारहाण करत असल्याचं देखील व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले.
ध्यानातच येत नाही. का ध्यानात येत नाही तुझ्या? का का ध्यानात का तुला कळत नाही?
मी नव मी नव मी नव.
का कळत नाही? का कळत नाही तुला? का कळत नाही? तुला सांगितलं ना पाणी आणू नको इथं पातेलं आहे. मग का आणलंच?
एवढंच नव्हे तर आश्रमचालक महिलेच्या स्वयंपाकघरामध्ये दारू विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचं व्हिडिओतनं दिसतंय. यात एक मुलगी पाण्याच्या हंड्यामधनं दारूच्या बाटल्या या बरण्यांमध्ये भरत असल्याचं दिसून येतंय.
आई चॅरिटेबल ट्रस्ट चालवणारी ही महिला चित्रपटसृष्टीत संधी देण्याच्या बहाण्याने मुलींना जाळ्यात ओढते आणि त्यांना देहविक्रय करण्यास भाग पाडते असा आरोप केला जातोय. संबंधित महिलेकडनं पोलिसांना हप्ते दिले जात असल्यामुळे तिच्यावर कारवाई होत नसल्याची चर्चा karad आणि परिसरात सुरू आहे. याबाबतीत karad पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे बघूया.
असं समजलं की टेंभू येथील एक महिला अनाथ आश्रम चालवते आणि त्या अनाथ आश्रमामध्ये अ, निराधार महिलांना अ, घेऊन येऊन अ, त्यांच्याकडून अ, त्यांच्या मनाच्या विरुद्ध किंवा इच्छेविरुद्ध देहविक्रीचा व्यवसाय करून घेते. अशा पद्धतीची माहिती मिळाल्यानंतर अ, मा-, माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर यांच्या सूचनाप्रमाणे मी स्वतः तसेच आमचे D Y S P Amol Thakur sir व आमचे अधिकारी व स्टाफ असं आम्ही त्या टेंभू गावामध्ये गेलो. तो आश्रम बघितला, तसंच ते, अ, जे सं-, स-, संबंधित महिला होते तिचे घर पण चेक केलं, आजूबाजूला, अ, लोकांच्याकडे तपास केला. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की यातील पीडित एक महिला जी आहे ती लोणंदची आहे आणि ती, अ, अ, म्हणजे, अ, सातारा येथे आलेली आहे. मग आम्ही आमची एक टीम पाठवली त्या ठिकाणी आणि त्या टीमच्या माध्यम, अ, मा-, मार्फतीने तिला इथं karad तालुका पोलीस स्टेशनला घेऊन आलो. अ, तिची तक्रार आम्ही स्वतः तसेच D Y S P Amol, अ, Thakur sir यांनी ऐकून घेतली आणि मग आम्ही तिची तक्रार ले-, लेखी स्वरूपात घेऊन, अ, तिचे जे म्हणणं होतं, अ, संबंधित ती आश्रमचालक महिला आहे आणि तिचा एक साथीदार आहे, त्यांनी, अ, तिच्या मनाविरुद्ध तिला एकतर निराश्रित असताना ते आश्रमात, अ, अ, हे, म, तुला राहायला जागा देतो असं म्हणून सांगून घेऊन गेले. आश्रमात न नेता स्वतःच्या घरी घेऊन गेले. सुरुवातीला चांगलं वागवलं, त्याच्यानंतर तिनं, अ, तिला देहविक्रीसाठी, अ, तयार, अ, राहण्याबाबत सांगितलं, तिनं नकार दिला. त्यानंतर तिला मारहाण वगैरे केली आणि तिच्यावर, अ, सुरुवातीला काही, अ, तिचा एक साथीदार आहे त्याने अत्याचारही केले आणि त्यानंतर नाईलाजानं तिच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय तिला यांच्या, अ, भीतीपोटी करावा लागला. ते एक, त्यानंतर ती, अ, तिची इच्छा नसल्याने, अ, एक वर्षापूर्वी ती या ठिकाणाहून, अ, निघून तिच्या गावाला गेली. त्यानंतर आम्हाला त्यांनी आता येऊन परत, अ, तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे karad तालुका पोलीस स्टेशनला आम्ही, अ, देहविक्रीबाबत तसेच तिच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत, अ, गुन्हा नोंद केलेला आहे. अ, त्यात ती सदरची आश्रम, अ, अनाथ आश्रम चालवणारी महिला तसेच तिचा साथीदार या दोघांनाही आम्ही अटक करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि अधिक तपास करीत आहोत.
महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवर आलाय. गृह खात्याच्या कार्यक्षमतेवर वारंवार प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. तेव्हा टेंभू गावात देखील पोलीस या घटनेच्या मुळापर्यंत जाणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vishal Patil, Satara, Lokmat dot com.